तर होम टूर पण करणार आहे. तर बऱ्याच दिवसापासून होम टूरचा बरेच काही विचार, होम टूर कर तुझ्या. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपलं तुळशीचंही दर्शन झालं, सूर्यनारायणचंही दर्शन झालं आणि माझं घरातलं काम आवरत होते आणि आई आणि म सई यांना मेथीची भाजी निवडत होत्या. तर हे बघा मस्त आता मेथीची भाजी सईला ना मेथीची भाजी आणि कोथिंबीर निवडायला फार आवडतं आणि मस्त आजी बसली ना लगेच तिच्या शेजा त्यांच्या शेजारी जाऊन बसते. त्या दिवशी पण तुम्ही बघितलं तर मम्मी पण निवडत होती आणि मम्मीच्या शेजारीही जाऊन बसली, तिला भाजी निवडणं आवडतं. आणि बघा आता डिशामध्ये लसूण पण घेऊन बसली होती. मला म्हणत होती ती की तुझं तुझं घरातलं काम करेपर्यंत आम्ही इथे बसतो. आणि हे बघा आपले भरपूर झाडं आणलेले आहे ना, त्याच्या आज मस्त छान असं आहे ना मी बगीचा म्हणजे आपला छोटेसा बगीचा तयार करणार आहे, छान मस्त असं काहीतरी वेगळं करणार आहे. तर चला तुम्ही पण बघत राहा. तर माझं घरातलं काम आवरलं आणि मी गावी गेले. गावी म्हणजे आमच्या आमच्या घरी कुंदेवाडीला. तर बाजूने बघा किती छान मस्त असं हिरवंगार आहे ना. तर कुंडी घ्यायच्या होत्या आम्हाला घरून, कारण घरी कुंड्या होत्या ना. आणि आता बरेच मी छोटेसे असे रोपटे झाडं वगैरे आणलेली आहे, आता ते मला लावायचे होते तर ते घेतले. त्यानंतर मार्केटमध्ये कलर पण घ्यायचे होते. आणि आमच्या गावाकडील बंधारा बघा भरपूर पाणी आहे आणि गावामध्ये मग आम्ही ना कलर वगैरे घेतले. ते कशासाठी काय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मी एक कुंडी घेऊन आले ते नवीन मार्केटमधून आणि आपल्याला कुंड्यांना होल पाडायचे असतात. जे पण जेव्हा पण आपण झाडं लावतो ना तेव्हा त्यापूर्वी ना खालून आहे ना आपल्याला कुंडींना होल पाडायचे. काही पण चिचकोळं असलं ना ते गॅसवर गरम करायचं आणि इझिली ते होल पडून जातात, जेणेकरून ह म्हणजे खाली मुळांना पण हवा लागो आणि आपण जे पाणी टाकतो ना ते असं साचून राहत नाही, ते खालून निघून जातं, त्यामुळे होल पाहिजे. आणि आईने ना वावरातून माती आणलेली होती आणि मग नंतर मी विटाचे तुकडे केले बारीक आणि माती टाकण्यापूर्वी विटाचे तुकडे टाकले, कारण विटीमध्ये ना पाणी शोषून राहतं ना, मग मुळांना असा गारवा राहतो. ते कधी आपण पाणी टाकलं नाही तर तो विटांमध्ये पाणी असतं ना ते मुळांना भेटत असतं, म्हणजे असं गारवा लागतो, त्यामुळे झाडं छान मस्त होतात. तर सगळं काही मग मागे आली होती ना आजी आणि मम्मी, त्यांनी लावून दिलेले होते ना, त्यामुळे. तर चला आता इथे ना बाहेरचा सगळं काही आवाज होता त्यामुळे मी म्यूट केलेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातात जी कुंडी आहे ना ती मी एकशे चाळीस रुपयाला आणली आहे दुकानामधून. आणि आता ते मला हॉलमध्ये ठेवायचं होतं त्याच्यासाठी एक नवीन आणली आणि बाकीच्या काही घ-, घरी होत्या जुन्या, आणि त्यांना मस्त छान असं मी कलर काम मस्त अशी पेंटिंग करणार आहे. खूप छान खूप छान झालं आणि खूप भारी दिसते. तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघा. आज काही पूर्णपणे झालेलं नव्हतं.
जेवढं झालं तेवढं. आणि आता जी वावरात ती काळी माती आणलेली होती ना तर ती टाकली. आणि हे बघा, तर ही प्लॅस्टिकची बॅग असते जेव्हा पण आपण नवीन झाड आणू त्याला. आणि मुळं बघा ना किती मुळं होते ना त्याला. तर प्लॅस्टिकची पिशवी काढून घेतली मी आणि त्यानंतर खाली विटाचे तुकडे वगैरे आणि खाली माती टाकलेली होती, पण ते भरपूर उंच झालं होतं ना, तर मी पुन्हा थोडी माती कमी केली आणि मग ते झाड व्यवस्थित लावून दिलं. त्यानंतर मग आई पण आल्या आणि आपली सई पण, आपल्या सईची लुडबुड मध्ये मध्ये प्रत्येक कामामध्ये असते. हे बघा, मलाही लावायचं मलाही लावायचं आणि ती पण अशी माती टाकते. तर मग आम्ही अशी झाडं लावून दिली. आता कसं पावसाळा आहे तर मग पावसाळ्यामध्ये छान मस्त झाडी होतात. तर माग मागच्या वेळेस पण आजींनी काही दिले होते, काही माझ्याकडे होते, ते पण खूप छान मस्त झालेले आहे. तुम्ही बघशाल झेड प्लांट ते इतकं मस्त झालेलं आहे ना. तुम्हाला कसं झालं काय पुढे सांगितलेलेच आहे मी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर आता तुम्हाला दाखवलं आम्ही कुंडी एक भरून ठेवली, तर ती ना आम्ही हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणली, तिला काही कलर केला नाही. आणि ह्या बाकीच्या आहे ना त्याला आम्ही कलर करणार आहे, छान मस्त अशी डिझाईन करणार आहे, खूप छान मस्त अशी गॅलरी दिसणार आहे माझी. तर तुम्ही पण बघत राहा आणि तुम्ही पण तुमच्या घरी पण करू शकता एकदम सोप्या साध्या पद्धतीने. तर कलर आणले आम्ही, ऑइल पेंट कलर आणलेले आहे. तर आबा हे बघू शकतात, आता पसारा खूप आहे घरामध्ये. हे कलर आणलेले आम्ही कलरच्या दुकानामध्ये. तर एक डबा आम्हाला काय अशी प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे, साठ सत्तर अडुसष्ट असे भेटले. तर आम्ही ना हा ब्लॅक घेऊन आलेलो आहे, एक व्हाईट कलरचा घेऊन आलो आहे आणि इकडे हा रेड आणखी आणलेले आहे ना आम्ही. आबा हे ना मिक्स करायला आणले, म्हणजे आपण याचा पिंक पण ग्रीन कलर करू शकतो. आणि हे हात वगैरे लागला तर मग काढण्यासाठी. आणि एक हा ब्ल्यू कलर घेऊन आलोय आम्ही. एवढे सगळे कलर घेऊन आलेले आहे. आणि आता कलर पेंटिंग आमची चालू झालेली आहे, कलर करण्याचं चालू झालं आहे आणि खूप छान मस्त होणार आहे. इकडे आईंचं आहे ना झाडांची आता आम्ही थोडीशी क-, साफ साफसफाई करतोय, तर करताय ते उकरतायत झाडं वगैरे. आणि इकडे मिस्टर पेंटिंग करताय.
भरोसा सुटावा लागत.
हे बघा अशा प्रकारे करतोय आम्ही. आणि बाकीच्या ना पेंट करून ठेवलेलं आहे सुकण्यासाठी, सुकल्यानंतर याच्यावर काढायचे अजून. आणि आता आपल्या बेडरूममध्ये खूप सारा पसारा आहे, दिस-, दिसत असेल तुम्हाला.
नाही दिसत.
अजून याला आहे ना तोंड ओठ काढायचे, नाक काढायचे, डोळे जमले. माझी पेंटिंग काही एवढी खास नाहीये पण करते ट्राय. मिस्टर आहेत सोबतीला.
बस.
चला हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती.
हाय हॅलो नमस्कार,
तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आता कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते, बघितलं आम्ही पेंटिंग करत होतो. तर एका दिवशीमध्ये काही सगळं काही गॅलरीतले सगळे काही कुंड्या पेंटिंग होत नाही, भरपूर वेळ जातो. कारण असे बारीक जे काम असतात ना, तर ते मी तर पहिल्यांदाच मिस्टरांनी मी पहिल्यांदाच पेंटिंग वगैरे केले, कारण तर शाळा सोडून किती वर्ष झाले, त्यानंतर पेंटिंग वगैरे काही म्हणजे फक्त रांगोळी वगैरे ते मला काढतात छानपैकी, पण असं बारीक यायला खूप वेळ लागतो. रंग द्यायला काही नाही, पण बारीक काम असतात ना त्याला वेळ लागतो आणि ते सुकून द्यायचं वगैरे. आणि तरी एक दोन ठिकाणी आमचे थोडेसे <laughs> थोडंसं करायचं बाकी आहे. आणि मागची गॅलरी तर खूप छान मस्त दिसते, तरी एक दोन कुंड्या बाकी आहे करायच्या, त्या त्या पण करायच्या आहे मला. पण मग गॅलरी तुम्हाला गॅलरी टूर करणार आहे, कारण गॅलरी खरंच खूप सुंदर दिसते. तुम्ही पण तुमच्या गॅलरीला असं सुशोभित करू शकता, तुमच्यासाठी पण मी शेअर करणार आहे. आणि म्हटलं चला हॉल आज छान दिसत होता हॉल, मला खूप आवडला. म्हटलं चला तुम्हाला ही हॉल दाखवते आणि ह्या कुंड्या दाखवते. तरी बघा हे शंभर रुपयाचं झाड आणलं होतं ना मी, तर हे मला असं हॉलमध्येच ठेवायचं होतं, त्यासाठी मग ह्या दोन कुंड्या, तर ह्या म्हणजे डिझाईन करायच्या असतील ना दोन कुंड्या, म्हणजे एक कुंड्या आपली ना थोडीशी एक्स्ट्राच जाते, पण छोट्या कुंड्यांना काही वाटत नाही. मग मी छोट्या कुंड्यांना ना, तर हा मुलगा आहे, बरं मुलगी आहे <laughs> तरी मुलगी आहे.
मुलगी ती.
आणि छान अशी थोडी डिझाईन केली, मग पिंक कलर दिलेला आहे. आणि कशी वाटते डिझाईन, छान वाटते ना, कमेंटमध्ये सांगा. म्हटलं जर आता घर बसल्या आपली शेवई बंद आहे तर काहीतरी करूया. आणि हे बघा हा मुलगा, तर याला रेड कोट काढलेला आहे. आणि हे पण आहे ना एकशे वीस रुपयाचं झाड होतं, एकशे वीस का दीडशेचं काहीतरी आहे प्राईस ते होतं, ते पण लावलेले आहे. आणि या झाडांना ना जास्त पाणी टाकण्याची गरज नाही. ज्या दिवशी पाणी टाकायचं असेल ना मला, त्या दिवशी मी जे मागच्या गॅलरीमध्ये नेणार आहे आणि मग टाकेल आणि पुन्हा पाणी निथळल्यानंतर इथे आणेल. म्हणजे दोन तीन दिवसातून चार पाच दिवसातून असं झाडांना पाणी टाकायचं असतं, या त्या काकांनी सांगितलेले, म्हणून मग मी हे घरामध्येच ठेवले, म्हणजे हे घरातलेच झाडं आहे. आणि मग ह्या कुंड्या मी इथं ठेवल्या आहे साईडला. तर तुम्ही बघितलं तर ह्या आहे ना मम्मीने ना शा गल्लीत येतात ना विकायला, मामाची त्या आल्या होत्या आणि कमी किमतीत होत्या त्या, घेतल्या पण खूप छान दिसतात त्या. आणि हे बघा इथं पण हे टेबल टिपॉय ठेवले आहे मी. आणि मग हे छोटे छोटे आपले आईस्क्रीमचे डबे असतात ना त्याचं बनवले. आणि त्याच्यात आपलं ते झेड प्लांट आहे ना, तर एका त्यांची कमेंट होती का झेड प्लांट एवढं कसं मोठं झालं तुझं, तर मी ना त्याला म्हणजे आम्ही हप्त्यातून किंवा चार पाच दिवसातून एकदाच पाणी टाकतो आणि जास्त पाण्याची आवश्यकता नाही. त्याला कसं जास्त ऊन पण लागत नाही आणि त्याला हवा पण लागते, सकाळचं कवळं ऊन पण लागतं. एकदम असं गॅलरीत आहे ना छान ज्याला ते वातावरण भेट भेटायला पाहिजे ते वातावरण त्याला भेटतंय, म्हणून ते एकदम छान होते. आणि मला पण खूप छान वाटतंय की झाड एवढं छान झालंय. मग त्याचे ना एक दोन मी ना थोडं कट करायचं होतं ना, मग ते कट करून आहे ना असे छोटे छोटे याच्यामध्ये लावून दिले. काही मागच्या गॅलरीमध्ये पण लावलेले, ते पण तुम्हाला दाखवेलच मी. आणि हे बघा हे आईस्क्रीमचे डबे होते, तर त्याला कलर करून छान वाटतायत ना. म्हटले चला आता हे फेकून देतो आपण हे असे डबे वगैरे, तर ते पण मी यूज केलेले आहे.
अजून हे ना लावायचं आहे एका कुंडीमध्ये. अजून गॅलरीतलं बरंच काम बाकी आहे, त्यामुळे मी तुम्हाला गॅलरीत दाखवणार नाही आता सध्या, कारण पूर्णपणे झाले का मग पूर्णपणे बघायला खूप छान वाटेल तुम्हाला. आणि असं माझा हॉल एक साईडचं तुम्हाला दाखवलं असं पूर्णपणे कसं छान वाटतंय ना. आणि हे बघा इकडं एक कुंडी तशाच प्रमाणे ठेवली आहे. आणि हे बघा ही ना मी ना मार्केटमधून आणली होती, कारण हे झाड खूप मोठं आहे आणि म्हटले मग याला आपण बाहेरूनच आणू. आणि ही कुंडी मला खूप आवडली, तर एकशे चाळीस रुपयाला दिली मला त्या काकांनी. आणि हे झाड पण खूप छान दिसतंय ना, असं कॉर्नरला ठेवलेलं आहे ना, छान वाटतंय ना.
आणि लढत आहे.
<laughs> आणि खूप छान आहे. हे दीडशे रुपयाला झाड पडलं. आणि हे बघा हे कर्टन पण दाखवायचं राहून गेलं होतं तुम्हाला, तर मी ब मागेच ना ऑनलाईन घेतलं होतं मीशो ॲपवरनं, तर त्याची ना साईज थोडीशी मोठी झाली आहे तर आणि छान वाटतं. म्हटले चला मध्ये लावून देऊ हे, तर एका साईडला लावलेले आहे असा छान वाटतोय का कमेंटमध्ये सांगा. असा माझा हॉल. आणि तुम्हाला लवकरच होम टूरचा पण आता व्हिडिओ येणार आहे, तर होम टूर पण करणार आहे. तर बऱ्याच दिवसापासून होम टूरचा बरेच काही विचार, होम टूर कर, तुझ्या इथे रेंट किती आहे, काय किती आहे, सगळं काही तुम्हाला एक व्हिडिओ येईलच आता नक्कीच. कारण आता शेवईची ऑर्डर पण आपल्या आता ऊन वगैरे नव्हतं, तर आता शेवई मी चालू करणार आहे परत, कारण आता एक दोन दिवसापासून कडक ऊन पडते ना, ज्या त्यांना घ्यायची ना त्या त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्याकडे नंबर आहेच माझा. तर म्हणजे मी लगेच तयार करून ठेवेल ज्या ताईंना पाहिजे त्यांना, कारण आता कडक ऊन पडते, वाळून जाईल शेवई. आणि आपलं असं चला आता मी तयार झाले, सई पण तयार झाली आहे. सईने मस्त दोन बो घातलाय.
ते पण ते पण
सोडलं का तू? सईने कर्टन सोडला बघा, अशा प्रकारचा आहे तो. आणि आता आम्ही चाललो आहे तर हॉस्पिटलला, हॉस्पिटलला जायचंय मग मामाच्या घरी, सईच मामाच्या घरी.
मामा
तर सईला आहे ना टॉनिक आणायचं आहे, जेवणच करत नाही अजिबात ही मुलगी, जेवण करत नाही. सांगा ताई तुम्ही सगळ्यांनी सईला, ही मुलगी फक्त बाहेरचं खाते, नाही खात माझी मुलगी ना, दूध पोळी खाती, खाते खाते जेवण करते,
मी होती का मम्मी?
पण आहे ना तिला खोकला येतो.
माझी पोळी खाली होती.
हा भाजी पोळी खाल्ली होती, खाती खाती जेवण करते. माझी सई खूप गुड गर्ल आहे आणि मस्त जेवण करते. आणि आता आम्ही तिला आहे ना खोकला येतोय ना, मग हॉस्पिटलला पण जायचंय, माझ्या काही मेडिसिन घ्यायच्या आहे, तर चला बाय बाय.
मम्मा चल.
जायचं का? ओके चला. घेतली का आपली फाईल?
हा. येते हिरव्या त्या लखून द्यायच्या.
हो ना ग, काल मी लिफ्टने आले ना त्याच्यामुळे.
तर मी हॉस्पिटलला गेली होती, माझे ना इंजेक्शनचे कोर्स चालू आहे, मेडिसिन पण घ्यायच्या होत्या, ते घेण्यासाठी त्याच्या शेजारी मॉल आहे. म्हटले चला, भरपूर गर्दी होती मॉलला, कारण शनिवार रविवारी ऑफर असतात, म्हटले ऑफर चेक करून घेऊ. तर म्हणजे जे प्राईज असतात ना, म्हणजे दर शनिवार रविवारी त्याच ऑफर होत्या. आणि आम्ही बर बऱ्याच वेळा आम्ही येत असतो कारण काही घेण्यासाठी. तर इथे सईला पण थोडंसं घ्यायचं होतं खाऊ, तर ते पण घेतलं. आणि मग मी इथं टॉप बघत होते, तीनशे नव्याण्णव रुपये प्राईज होती. पण मला बऱ्याच ताई मला म्हणतात की तू फेंट कलर घे, पण मला फेंट कलर आवडत नाही, मला डार्कच कलर आवडतो. आणि इकडे ना स्वीट कॉर्न होते बारा रुपयाला, तर उकडलेले मस्त. तर मम्मी सगळ्यांसाठी घेतले. पण इथे येऊन बघितलं की सगळी चिल्लर पार्टी मम्मीकडे होते. आणि मग आम्ही काही नाही म्हणतात ना, एक तीळ सात जणांनी खाल्लं होतं, तसं आम्ही चार स्वीट कॉर्न सगळ्यांनी मिळून खाल्ले.
एक नंबर दोन नंबर नको का ग?
हो, एक नंबर दोन नंबर नको.
गप गप.
कसं आहे का अंशू?
भारी.
खाल्लं का पण? खाल्लं का पण? छान आहे ना? कसं आहे मॅडम?
याच्यात मिरची टाकायला.
हो, ते केस माग घे ना बाबडे.
मिरची टाकेल नाही.
हॉस्पिटलच्या शेजारीच मॉल होतं, तिथे ना स्वीट कॉर्न होते आणि बारा रुपयालाच होते.
खूप छान आहे, गरम गरम आणलंय.
छान आहे ना, पण छान वाटतं खायला.
मस्त लागलंय.
थोडासा मसाला लावायला पाहिजे होता तिने अजून.
शो म्हटलं ना, मसाला लावायला पाहिजे होता.
काय रे?
किती रुपयाला आहे?
बारा.
स्वस्त आहे ना का?
हम्म. सई कसं लागलं? एकच नंबर.
का ग, आपल्या घरात पण होते ना.
आम्ही सगळ्यांनी सगळ्या चिल्लर पार्टीने स्वीट कॉर्न क आम्ही सगळे खात होतो. आणि इकडे बहिणीने छान मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या, त्या पण बोलत होत्या. पण बाहेर आहे ना, तुम्हाला माहिती आहे, मागे आहे ना मॉलचं काम चालू आहे, त्याचा आवाज येतो, त्यामुळे मग मला म्यूट करायला लागलं. अंशू शिव पण होते इथे आलेले. आणि आमच्या सगळ्यात आम्ही थोडा वेळ गप्पा करतो आणि त्यानंतर पुन्हा मी घरी जाईन. आमच्या सगळ्यांचा मस्त असा चहा झाला. तर एक छान मस्त अशी ना आमच्या सगळ्यांच्या एका गोष्टीवर आहे ना गप्पा चालू होत्या, काय आहे काय नाही तुम्हाला थोडंसं वा वाट बघावं लागेल, तुम्हाला नक्की सांगणार आहे मी. तर थोडंसं सस्पेन्स आहे, तर नक्की सगळे व्हिडिओ बघा. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि सईसाठी ना बाबांनी छान पाटी आणली. सईला
उघडा.
पाटी आणली का? आता सई अभ्यास करणार आहे हो ना सई? पाटीवरती रिव्हिजन करायची हो स्कूलमधून आल्यानंतर, ओके ना?
त्याच्यावरती वाटतच नसतं पाठवून छान आहे.
छान आहे ना?
एक दोन नाही तिच्या वर्षी ई बी सी डी पण आहे काय?
रिव्हिजन करायचे त्याच्यावरती.
आज रविवार होता आणि रविवारी ना आठवडे बाजार असतो. आणि आता भाजीपाला पण खूप छान मस्त भेटतोय. बघा शेपूची भाजी आणलेली आहे आणि मेथीची भाजी पण छान भेटते आता. हा तर आता आज आहे ना आमच्या रविवारचा आहे ना, रविवारी आठवडे बाजार असतो सिन्नरचा आणि खूप छान मस्त भाजीपाला भेटतो. तर मामाच जातात भाजीपाला घेण्यासाठी. आणि आमच्या सिन्नरची कैलास भेळ एकदम प्रसिद्ध, खूप छान लागते आणि सगळ्यांनाच आवडते घरामध्ये भेळभत्ता. तर दर रविवारी आमचा भेळभत्ता पण फिक्स असतो. आणि आता भाजीपालाही खूप छान मस्त भेटतो, एकदम असं सगळं काही टवटवीत छान. तर फ्लॉवर, बटाटे, काकडी, कोबू, तर फ्लॉ ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची, वांगे, पालकाची भाजी तर माझ्या सईला खूप आवडते, तिच्यासाठीच आम्ही पालकाची भाजी आणत असतो. आता भाजीपाला वगैरे आम्ही काही निवडतो. आणि आता स्वयंपाकाला लागते, काय मेनू काय ठरवतोय अजून ठरल्यानंतर, कारण प्रत्येकाच्या घरी एक सहा वाजले का असतं काय भाजी करायची, काय भाजी करायची, काय स्वयंपाक करायचा, हा रोजचा सगळ्या घराचा प्रश्न आहे. घरातल्यांना बायकांनाही प्रश्न पडतो आज काय करायचं, आज काय करायचं. तसा आमचंही चालले अजून डिसिजन चालले सगळ्यांना विचारून काय बनवायचं, तर ते बनवायचं असतं. चला आता आपण बघूया काय बनवतो काय नाही. चला आता आमचं ठरून ठरून काय ठरलं तर मसाले भात, कारण भेळ आणलेली होती ना, भेळ खाल्ली आणि असंच खाल्लं बाहेरचं थोडंसं भेळ वगैरे, त्यामुळे मग काही भूक नाही जास्त. आणि सकाळची पण मेथीची भाजी वगैरे आहे, तर मग म्हटले सगळे बोलले की मसाले भातच करूया. आणि आमच्याकडे मसाले भात सगळ्यांनाच आवडतो, मग मसाले भात टाकले आता मस्त गरमागरम. आणि भेळ वगैरे आमची खाऊन झाली. त्यानंतर आता शेवई, आता ऊन पडतंय तर म्हटले शेवई पण घेऊ, कारण बऱ्याच ताईंना शेवईची घ्यायची आहे, बऱ्याच ताईंना भेटली नाही आणि आता ऊन मस्त पडायला लागले. तर मग आता गहू वगैरे ते सगळे काय आम्ही जी प्रोसेस असते ती केली. त्यानंतर आता गरमागरम भात टाकलाय, किचन पूर्ण क्लीन करून घेतलाय. स्वयंपाक झाल्यानंतर भांडे वगैरे किचन थोडा आवरला ना, तर जेवण झाल्यावर कधी कधी काय होतं, जेवण झाल्यावर खूप कंटाळा येतो कामाचा. मग जोपर्यंत आपण किचनमध्ये असतो ना तोपर्यंत मी कामं करून घेते जेवढं होईल तेवढे. मग जेवण झाले आपला नाईट रुटीन म्हणजे किचन क्लीन वगैरे, भांडे वगैरे घासणं वगैरे असतं, ते बाकीचं सगळं काही ते पण शेअर करणारच आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.